सर्वांच्या परिचयाचा अभंग घेण्याचं कारणही सर्वांना माहिती आहे. आज कृष्ण जन्म. गोवर्धनगड गेले वर्षीच्या दसऱ्याला विघ्ने बाबांनी आम्हाला निमंत्रित केलं. केंद्रे महाराजच्या माध्यमातून भूमिपूजन, त्यावेळेला कीर्तन आमचं झालं. याही वर्षी सर्व भाविकांच्या आग्रहाने जे विघ्ने महाराज, विष्णू महाराज केंद्रे या दोन्ही महात्म्यांनी निमंत्रण दिल्यानं पुन्हा तुम्हा सर्वांच्या दर्शनाचा लाभ झाला. या संबंधाने वारकरी संप्रदायातील थोर गायिका आमच्या भगिनी, माझ्या आईच्या पुण्यस्मरणार्थही ताईचं भजन माझ्या घरी, त्याही या ठिकाणी त्यांचं याच्या आधी हा कार्यक्रम झाला, त्याही कीर्तनाला उपस्थित आहेत, त्यांनाही धन्यवाद. दोन्ही मृदंगाचार्य महाराज, स्वतः विघ्ने महाराज, सर्व टाळकरी, गायनाचार्य, विनेकरी, भालदार, चोपदार, बसलेल्यातले सर्व महाराज. काहींचा नामोल्लेख केला तर काहीचा नक्की राहून जातो, पण सर्वच्या सर्वच मला आणि एका वाक्यात सांगतो, सगळे महाराज माऊलीच्या स्वरूपात दिसतात, त्यांना माऊलीच्या स्वरूपात एकदा मनोभावे वंदन. संयोजक मंडळी, उपस्थित आई बहिणी, वडीलधारी मंडळी, लांबून आलेले जाणते पारमार्थिक श्रोते, तरुण बांधव, प्रचंड गर्दी, दर्दी, शिस्त, शांतता, शूटिंगवाले, फोटोग्राफर, पत्रकार, जेवणारे, जेवू घालणारे, पाणी पाजणारे, सगळे आपापल्या परीनं सेवा करणारे सर्व धन्यवादास पात्र आहेत. भागवा भागवी नाही, काट कसर नाही. श्रीमंत बापानं लाडक्या लेकीचं लग्न ऐश्वर्यात करावं, तसा यांच्या ऐश्वर्याला शोभेल असा ऐश्वर्य संपन्न कार्यक्रम आहे. साऊंड सिस्टीम एक नंबर, तुम्हालाही धन्यवाद. शूटिंगवाले तुम्हालाही धन्यवाद. मंडप ज्याचा असेल त्यालाही धन्यवाद, कारण मंडपात प्रवेश केला चापेसर की वाटतं कृष्णाच्या द्वारकेत प्रवेश झाला. मंडप एवढा दृष्ट लागेल असा सोहळा संपन्न का होतो? पहिलं कारण आहे संत भगवान बाबाची कृपा. दुसरं महत्वाचं उत्तर आहे, गोवर्धन गडासाठी परिसरातील सर्वच्या सर्व भाविक एका मायची लेकर होऊन एकत्रित आले, हे त्याचं उत्तर आहे. आणि म्हणून दृष्ट लागेल असा सोहळा या ठिकाणी संपन्न होतो. मी किती गोड बोललो तरी तुम्हाला बाराला मोकळे करतो बरं का ताई. एकंदर पाच पर्व अगदी थोडा थोडा स्पर्शे सर्व विषयाला करतो. पर्व विशेष भागवत धर्मी, नृसिंह जयंती, रामनवमी, वामन जयंती, जन्माष्टमी, उत्तमत्व शिवरात्र, हे पाच पर्व. एक राम जन्म, एक कृष्ण जन्म, एक नरसिंह जयंती, वामन जयंती आणि महाशिवरात्र, हे पाच. आणि वर्षाच्या चोवीस एकादशा, पंधरा दिवसात एक एकादशी कार्य न करसी व्रतसार, चोवीस एकादशा आणि पाच पर्व, हिशोब एकोणतीस होतो. त्याला वेगळ्या भाषेत वीस नऊ म्हटलेलं आहे, वीस नऊ. आणि वीस नऊ व्रताचं अवलंबन करतोय तो वैष्णव. विठ्ठल. म्हणून हे वैष्णवाला उपवास आजचा करावाच लागतो. बरीच माणसं उपवास करतात राम जन्माचा दुपारपर्यंत, दुपार झाली की जेवणावर तुटून पडतात. अरे असे जर राम जन्माचे उपवास करायचे असेल बारापर्यंत रोज, बाराही महिने राम जन्मच चालला. बरोबर रात्रीच्या बारापर्यंत कृष्ण जन्माचा उपवास करतात की बसलीच पंगत नाही. एकादशी जशी दुसऱ्या दिवशी सोडायची आहे तसं पर्व हे दुसऱ्या दिवशी. फरक एवढाच आहे, एकादशीच्या दुसऱ्या दिवसाच्या जेवणाला बारस सोडणे म्हणतात. जे पर्व आहे त्याच्या दुसऱ्या दिवशीचं जे जेवण आहे त्याचं नाव पारण आहे. बस एवढाच फरक आहे. पारणे पाच आहे. राम जन्माचं पारण, कृष्ण जन्माचं पारण, शिवरात्रीचं पारण, वामन जयंतीचं पारण, महाशिवरात्रीचं पारण, हे पाच पारणे आहे. आणि चोवीस बारस आहे बारस. म्हणून उपवास आणि पारण या दोन्ही शब्दाचा स्वीकार आमच्या साधू संतांनी केला. केला भोगवटा आम्हाला, केला.
उपवास पारण राखीला दारवटा, केला भोगवटा केला भोगवटा.
उपवास पारणे राखिला दारवंटा केला भोगवटा महालागी. हे अवतार अनंत आहे बरं का भागवतराव. मुख्य दहा आहे आणि प्रकार सहा आहे. अगदी थोडक्यात थोडक्यात सगळे जसं जमल तसं. अवतार अनंत आहे, अवताराच्या राशी म्हटलेला आहे. अनंत अवतार घेसी भक्ता कारणे, कनवाळू कृपाळू दीना लागी उद्धरणे. अनंत बस बस, अवतार अनंत आहे पण मुख्य दहा आहे. कत्स्य मत्स्य वराह नृसिंह वामन परशुराम श्रीराम कृष्ण बौद्ध आणि कलंकी. कलीच्या अंती होणार कलंकी. तो पुढे आहे. हा आठवा अवतार आहे जो आज एक लक्षात घ्या, एकमेकाच्या विरुद्ध आहे राम आणि कृष्ण. निवडणुकीला उभे नाही, विरुद्ध म्हणजे नावापासून विरोध. राम शब्दात एकही जोड अक्षर नाही, कृष्ण शब्दात एकही सरळ नाही. इथून वाकडा आहे दोघांचं. क ला अर्धा र, न ला अर्धा श, असा वेल्डिंग केला कृष्ण. राम सरळ आहे. जन्मापासून विरोध, याचा भर दुपारी याचा अर्ध्या रात्री, बरोबर विरोधात. हे दुपारी बाराला आणि हे रात्री बाराला. रामाचा जन्म शुद्ध पक्षात, कृष्णाचा वद्यात, ते नवमीला, हे अष्टमीला, ते चैत्रात, हे श्रावणात, ते उन्हाळ्यात, हे पावसाळ्यात. राम राजवाड्यात, कृष्ण येरवड्यात, म्हणजे सेंट्रल जेलमध्ये. रामाचा जन्म राजवाड्यात झाला. आज ज्यांचा उत्सव त्या भगवान कृष्णाच्या मामाच्या सेंट्रल जेलमध्ये झाला. रामाचा जन्म झाला तेव्हा मायबापाला आनंद आहे. भय प्रकट कृपाला दीन दयाला कौसल्या हितकारी, हरसत महतारी सुनि मनहारी अद्भुत रूप विचारी, लोचन अभिरामा तनु घन श्यामा निज आयुध भुजधारी, भूषण वनमाला नयन विशाला शोभा सिंधु धरा. बस कळलं नाही पण गोड वाटलं तुम्हाला. भय प्रकट कृपाला चतुर्भुज रूपात प्रकट झाले. माय कौशल्या नाराज झाली. आप चतुर्भुज में प्रकट हुए भगवान? हाँ माँ. अरे क्या माँ माँ कहते हो, अगर चतुर्भुज में प्रकट हो तो कोई बोलेगा कौशल्या का बेटा है, क्या करो, छोटे हो जाओ. माता पुणे बोली सोमती डोली भजहु तात यह रूपा, की जय शिशुलीला अतिप्रिय शीला यह सुख परम अनुपा. भगवान लहान झाले. अब तो अच्छा लगता है नहीं? क्यों? अरे छोटे तो हुए लेकिन बातें बड़ों की तरह कर रहे. क्या करूं? छोटा बच्चा क्या करता है? रोना सुरू करो, रोदन ठाना. जेव्हा रडायला सुरुवात केली, एका दासीनं बघितलं माई कौशल्याला बाळ झालं, ती पळत गेली दशरथजी पळत. जय हो महाराज, महाराज बधाई हो महाराज. क्या हुआ महाराज? अरे तू क्या पागल हो गई क्या? पागल आप बनने वाले. हुआ क्या? आपको लाला भय है. दशरथ पुत्र जन्म सुनिकाना, मानव ब्रह्मानंद समाना, परमानंद पुरी मन राजा, जाई बुलाई बजावहु बाजा. आदेश दिला, जा बाजे बजाने को लगा. अख्ख्या अयोध्येत भर दुपारी वाद्य वाजायला सुरुवात झाल्यावर एक दुसरीच्या दारात जाऊन विचारू लागली, बाई कशाच्या नौबत?